नमस्कार मित्रांनो, ही घटना महाराष्ट्राच्या एका छोट्या गावात घडलेली सत्यकथा आहे. गाव जरी लहान असलं तरी मनाने मोठं, शेतकरी, कामगार, साधन सरळ आयुष्य जगणारे लोक. त्या गावात राहत होते विजय आणि त्याची पत्नी अनामिका. दोघांचं लग्नाला 5 वर्ष झाली होती. घरात एक लहान मूल आणि विजयचा धाकटा भाऊ अमोल. विजय मेहनती, प्रामाणिक आणि जबाबदार पती. तो रोज सकाळी शेतात जायचा तर संध्याकाळी थकलेला पण समाधानी परतायचा. अनामिका घर चालवायची, सगळ्यांची काळजी घ्यायची. तिचा स्वभाव सौम्य, तिच्या बोलण्यात आपुलकी होती. अमोललाही ती वहिनीपेक्षा जास्त आईसारखी वाटायची. सुरुवातीला सगळं अगदी सुरळीत चालू होतं. वहिनी त्याला अभ्यासात मदत करायची, वेळोवेळी सल्ला द्यायची. पण हळूहळू अमोलच्या मनात काहीतरी बदल होत होता. त्याचं लक्ष अभ्यासापेक्षा वहिनीवर जास्त जाऊ लागलं. ती हसली तरी त्याचं मन हरवायचं, ती बोलली तरी विचार गुंतायचे. त्याचं मन त्याच्याच ताब्यात राहिलं नाही. वहिनीबद्दलचा आदर हळूहळू आकर्षणात बदलू लागला आणि आकर्षण वासनेत परिवर्तित झालं. तो दिवसेंदिवस बेचैन होत गेला आणि एका दिवशी त्याने असं काही पाऊल उचललं ज्याने त्या घराचं, त्या स्त्रीचं आणि त्या कुटुंबाचं आयुष्य कायमचं उद्ध्वस्त झालं. ही कथा आहे त्या क्षणाची, ज्या क्षणी माणूस आपलं भान हरवतो आणि संस्कार, नातं आणि माणुसकी सगळं मागे राहतं. ही आहे एक सत्यकथा, जी आजही गावात भय आणि वेदनेच्या स्वरात सांगितली जाते. त्या दिवशी सकाळचा वेळ होता. विजय नेहमीप्रमाणे शेतावर निघाला होता. आकाश स्वच्छ होतं, घरात मंद प्रकाश पडत होता आणि अंगणात अनामिका भाजी चिरत होती. ती शांत मनात विचार चालू होते, संध्याकाळी नवऱ्यासाठी काय बनवायचं, मुलासाठी काय आणायचं, सगळं अगदी नेहमीसारखंच. तेवढ्यात घरात अमोल आला. तो आज काहीसा विचित्र दिसत होता. डोळ्यांत वेगळं तेज, चेहऱ्यावर अनोखी अस्वस्थता. वहिनी, तुम्ही इतकं काम का करता? तो म्हणाला. थोडं बसा ना, तुम्ही दिवसभर दमता. अनामिकाने हलकसं हसून उत्तर दिलं, अरे घराचं काम आहे ना अमोल, सवय झालीय. तू तुझा अभ्यास बघ. पण त्या दिवशी अमोलचं मन अभ्यासात नव्हतं. त्याने जवळ येत म्हणाला, वहिनी, तुम्ही किती सुंदर दिसता माहीत आहे का तुम्हाला? ती गप्प झाली. चेहऱ्यावर तिने कटाक्ष टाकला आणि म्हणाली, असं काही बोलायचं नसतं अमोल, तू मला आईसारखं मानतोस ना? पण तो थांबला नाही. त्याने तिचा हात पकडला. ती दचकली, जोरात हात ओढून घेत म्हणाली, असं करू नकोस अमोल. तिच्या आवाजात भीती होती, राग नव्हता, कारण तिला अजूनही विश्वास होता की तो चुकीचं काही करणार नाही. पण पुढच्या क्षणी सगळं बदललं. त्याने तिच्या छातीत बसून तिला रोखलं. वहिनी, फक्त एकदा ऐका माझं, असं म्हणत तो जवळ गेला. ती ओरडली, अमोल, काय करत आहेस तू? तेवढ्यात दरवाजा जोरात आपटला. विजय परत आला होता. त्याने जे दृश्य पाहिलं ते पाहून त्याचे डोळे गरगरले. त्याच्यासमोर त्याची पत्नी जमिनीवर पडलेली आणि त्याचा धाकटा भाऊ तिच्यावर. एक क्षण गेला आणि विजयचं भान हरपलं. त्याने अमोलला दूर फेकून दिलं. वहिनी जोरजोरात रडत म्हणाली, माझं काही चुकलं नाही विजय, त्याने जबरदस्ती केली.
गावकऱ्यांना आवाज गेला आणि क्षणात लोक जमले. लोकांमध्ये कुजबूज सुरू, घरात असं कसं घडलं? विजय निशब्द उभा, डोळ्यात अश्रू, ओठांवर फक्त एकच शब्द, का? त्या क्षणी त्या घराचं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. ती स्त्री निष्पाप होती, पण समाजाला ते सांगणं कठीण झालं. आणि अमोलच्या त्या एका चुकलेल्या क्षणानं ती, तो आणि त्यांचं सगळं आयुष्य कायमचं संपवलं. विजयचा तो एक फोन आणि काही क्षणांतच पोलीस त्या घरात पोचले. गावात आधीच बातमी पसरली होती, वहिनीवर दिरानं हल्ला केला. लोक घरासमोर जमले होते. कुणी बोलत नव्हतं, पण नजरा त्या घराच्या दारावर खिळल्या होत्या. पोलीस आत गेले. अमोल एका कोपऱ्यात बसलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर ना पश्चात्ताप होता ना विरोध. फक्त शांत, जणू त्याने केलेली चूक त्याला समजलीच नाही. पोलीस अधिकारी भंडारे साहेब पुढे आले. काय झालं इथे? त्यांनी विचारलं. अनामिका रडत म्हणाली, साहेब, मी स्वयंपाक करत होते, तो आला आणि माझ्यावर जबरदस्ती केली. मी ओरडले, पण त्याने मला पकडलं. तिच्या डोळ्यांतून अश्रू ओघळत होते. विजय तिच्या बाजूला निशब्द उभा होता. त्याचं मन दोन्ही बाजूंनी तुटत होतं. एकीकडे त्याची पत्नी, दुसरीकडे त्याचा भाऊ. अमोल काही काळ शांत बसला. पोलिसांनी विचारलं, तू असं का केलंस? तुझी वहिनी तुझ्यासाठी आईसारखी आहे. त्याने मान खाली घातली आणि मंद आवाजात म्हणाला, साहेब, माझं मनच ऐकत नव्हतं. ती चांगली आहे, पण माझं मन तिच्याशिवाय शांत राहत नव्हतं. मी विचार केला एकदाच सांगावं, पण माझं नियंत्रण सुटलं. हे ऐकून खोलीत एकदम शांतता पसरली. पोलिसांनी लगेच त्याला ताब्यात घेतलं. वहिनीला वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात नेण्यात आलं. विजयचा चेहरा फिकट झाला होता. आयुष्यात पहिल्यांदाच त्याला स्वतःचं घर परकं वाटत होतं. तपास सुरू झाला. पोलिसांनी मोबाईल, सोशल मीडिया, डायरी सगळं तपासलं. अमोलच्या मोबाईलमध्ये काही विचित्र मेसेज आणि फोटो सापडले. तो काही दिवसांपासून वहिनीचे फोटो काढत होता आणि काही ग्रुपमध्ये पाठवत होता. काही ठिकाणी लिहिलं होतं, ती मला आवडते पण सांगू शकत नाही. या सगळ्या गोष्टी पाहून पोलीसही थक्क झाले. त्यांनी अहवाल तयार केला आणि न्यायालयात सादर केला. गावकऱ्यांनीही साक्ष दिली की अमोल गेल्या काही दिवसांत विचित्र वागू लागला होता. वहिनीला मात्र समाजाने पुन्हा एकदा जखम दिली. लोक कुजबूज करत होते, अशी वेळच आली कशी? पण सत्य स्पष्ट होतं, ती निर्दोष होती. तिच्या डोळ्यांत फक्त एकच प्रश्न होता, माझी चूक काय होती? काही दिवसांनी कोर्टाने निकाल दिला. अमोलला न्यायालयीन ताब्यात पाठवण्यात आलं आणि मानसोपचारासाठी आदेश देण्यात आला. वहिनी मायकेला परत गेली आणि विजय काही दिवस गाव सोडून गेला. घर रिकामं पडलं. भिंतींवर अजूनही त्या दिवसाचे आवाज घुमत होते. एक घर, एक नातं आणि एक विश्वास, सगळं त्या एका चुकीच्या क्षणानं मोडून पडलं होतं. गाव शांत झालं होतं. काही दिवसांपूर्वी जिथे लोकांची गर्दी होती, तिथे आता फक्त रिकाम्या भिंतींचा आवाज होता. त्या घरातल्या त्या घटनेने फक्त एक कुटुंब नाही, तर संपूर्ण समाज हादरला होता. अनामिका आपल्या मायकेला गेली. ती दिवसेंदिवस शांत होत गेली, पण तिच्या चेहऱ्यावरचे ते अश्रू आणि मनातली भीती अजूनही कायम होती. तिला माफ करण्याची ताकद नवऱ्याच्या डोळ्यांत होती, पण तिचं आयुष्य पुन्हा पूर्ववत करणं शक्य नव्हतं.
विजय गाव सोडून गेला, कारण त्याला रोज त्या घरातील भिंती त्याच प्रसंगाची आठवण करून देत होत्या. त्याला स्वतःच्या भावावर राग नव्हता, पण त्या क्षणाचा द्वेष होता, ज्याने त्याचं सगळं उद्ध्वस्त केलं. त्याच्या मनात फक्त एकच वाक्य घुमत होतं, मनावर नियंत्रण नसलेला माणूस माणूस राहत नाही. अमोल मानसोपचार केंद्रात होता. त्याला औषधं दिली जात होती आणि त्याच्या नजरेत आता पश्चात्ताप होता. पण त्या पश्चात्तापानं कोणाचं आयुष्य परत येणार नव्हतं. लोक म्हणतात, वेळ सगळं भरून काढते, पण काही जखमा वेळही भरू शकत नाही. त्या स्त्रीच्या मनातली भीती, समाजाच्या तिरकस नजरा आणि तिच्या मुलाचं प्रश्न विचारणारं निरागस चेहऱ्यावरचं भाव, या सगळ्यानं तिचं आयुष्य कायमचं बदललं. ही सत्यकथा आपल्याला सांगते की एका चुकीच्या विचाराने, एका क्षणाच्या वासनेने आणि एका मर्यादा ओलांडलेल्या कृतीने एक घर, एक नातं आणि एक स्त्रीचा सन्मान नष्ट होऊ शकतो. संस्कार असतील तर नातं टिकतं, आदर असेल तर मर्यादा जपली जाते आणि संयम असेल तर माणुसकी जिवंत राहते. या घटनेनंतर गावातल्या लोकांनी एक गोष्ट ठरवली, घरातल्या नात्यांमध्ये मोकळेपणा असू द्या, पण मर्यादा विसरू नका. अनामिकानं आयुष्य पुन्हा उभं करण्याचा प्रयत्न केला. ती आज गावातल्या महिलांना सांगते, स्त्री कधीच कमकुवत नसते, पण समाज तिच्या वेदनेचं मोल कधीच ओळखत नाही. मित्रांनो, ही होती एक सत्य घटना, जी ऐकून पोलीस, पत्रकार आणि संपूर्ण गाव हादरलं. जर तुम्हाला वाटत असेल की अशा घटना समाजात पुन्हा घडू नयेत, तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये लिहा “स्त्रीचा सन्मान करा” आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक कथा काहीतरी शिकवून जाते आणि ही कथा शिकवते, माणुसकीपेक्षा मोठं काहीच नाही. धन्यवाद.